नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. नवरात्र जवळच आली आहे. नवरात्रीत बरेच जणांचे उपवास असतात, तर आज आपण इथे उपवासाला चालणारे 9 ते 10 दिवस काय चक्क 2 महिने टिकणारे शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत. शेंगदाण्याचे लाडू खूप पौष्टिक असतात. मुलांना मधल्या वेळेत काहीतरी पौष्टिक खायला घालायचं असेल तर हा उत्तम पर्याय आहे. एकदा करून ठेवला तर 2 ते 3 महिने टिकतात. शिवाय बनवायलाही सोपे आहेत आणि कमी साहित्यात हे पौष्टिक लाडू बनवून पटकन तयार होतात. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला सुरुवातीला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला मंद आचेवरती खरपूस भाजून घ्यायचे आहेत. मध्यम ते मंद आचेवरती हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जर शेंगदाण्याचे लाडू आपल्याला जास्त दिवस टिकवायचे असतील तर शेंगदाणे चांगलं भाजणं खूप गरजेचं आहे. अगदी खमंग भाजायचे आहेत, कच्चे अजिबात ठेवायचे नाहीत. जर शेंगदाणे थोडे जरी कच्चे राहिले तर लाडू खमंग होणार नाहीत, शिवाय ते जास्त दिवस टिकणारही नाहीत आणि त्या लाडूंना कुमट वास लगेच येईल. त्यामुळे आपल्याला शेंगदाणे अगदी खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर 10 ते 15 मिनिटांमध्ये शेंगदाणे छान भाजले गेलेले आहेत. हे शेंगदाणे भाजताना मी गॅस मध्यम आणि मंद ठेवत ठेवत भाजून घेतलेले आहेत. गॅस अजिबात कुठेही मोठा केला नव्हता. शेंगदाणे खूप जास्त काळपट करायचे नाहीत. तर बघा, अशा हलक्या तांबूस रंगावर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तसंच त्याचं सालही छान तडकलेलं आहे आणि खमंग सुगंधही येतोय. मोठ्या गॅसवर जर शेंगदाणे भाजले तर ते पटकन काळे होतात, पण आतमध्ये कच्चे राहतात, त्यामुळे लाडू खूप दिवस टिकत नाहीत. मस्त असे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता गॅस बंद करू आणि याला एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊ. तर आता इथे मी भाजलेले शेंगदाणे एका ताटामध्ये काढून यांना पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. बघा, अगदी मस्त खरपूस असे आपले हे शेंगदाणे भाजले गेलेले आहेत. आता जर तुम्हाला शेंगदाण्याची साल काढायची असेल तर थंड झाल्यानंतर साल काढून घेतला तरीही चालेल, पण इथे मी साल न काढताच लाडू बनवणार आहे. पण तुम्हाला जर शेंगदाण्याची साल काढायची असेल तर शेंगदाणे थंड झाल्यानंतर साल काढला तरीही चालेल, किंवा इथे तुम्ही अर्धवट शेंगदाण्याची साल काढून घेतला तरीही चालेल. आता हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचं आहे. त्याकरता मी इथे मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे भाजलेले शेंगदाणे थोडे थोडे घालून घ्यायचे आहेत आणि याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. आता हे शेंगदाणे वाटून झाल्यानंतर दुसऱ्या भांड्यात न काढता मी चिरलेल्या गुळामध्येच डायरेक्ट काढून घेणार आहे.
तर त्याकरता इथे मी अर्धा किलो गूळ असा चिरून एका ताटामध्ये घेतलेला आहे. इथे आपण अर्धा किलो शेंगदाणे घेतले होते, तर त्यासाठी समप्रमाणात गूळ घेतलेला आहे. म्हणजे अर्धा किलो शेंगदाण्यासाठी अर्धा किलो गूळ मी इथे चिरून घेतलेला आहे. आता या चिरलेल्या गुळामध्येच जे आपण शेंगदाणे जाडसर वाटून घेतलेले आहेत ते घालून घेऊयात. बघा, इथे असं जाडसर आपल्याला शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत. खूप बारीक वगैरे करायचं नाही, तर असं जाडसरच आपल्याला शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत. आता या पद्धतीनेच मी सर्व शेंगदाणे थोडे थोडे करून जाडसर वाटून घेणार आहे. बघा, असं जाडसर ठेवायचं आहे, खूप बारीक वगैरे अजिबात कूट करायचा नाही. तर बघा, लाडू वगैरे बनवताना आपण यामध्ये वेलची पावडर वगैरे घालतो. ती वेलची पावडर आपल्याला बाजूला बारीक करावी लागते, पण आज हे लाडू बनवताना वेलची बाजूला बारीक करण्याची गरज नाही, कारण ती आपण यामध्येच बारीक करून घेणार आहोत. तर त्याकरता इथे मी 5 वेलची घेतलेली आहेत. आता या वेलची सोलून आपल्याला मिक्सरच्या बेसला घालून घ्यायचे आहेत आणि उरलेले शेंगदाणे घालून याला वाटून घ्यायचं आहे. याने काय होईल की शेंगदाणेसोबत वेलचीही बारीक होईल, त्यामुळे आपल्याला बाजूला वेलची पावडर वगैरे करावी लागणार नाही, ते कष्ट आपले वाचले जातील. आता हेही शेंगदाणे मी जाडसर वाटून घेते. तर बघा, इथे हेही शेंगदाणे आपले जाडसर असे वाटून झालेले आहेत. हेही आपण या गुळामध्ये काढून घेऊयात. इथे आपले सगळे शेंगदाणे बारीक करून झालेले आहेत. आता हे शेंगदाण्याचं कूट आणि गूळ आपल्याला हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचे लाडू बनवताना शक्यतो गूळ पावडर वापरू नका, गूळच वापरा, कारण गुळामध्ये जो ओलावा असतो त्यामुळे याला छान बाइंडिंग येतं आणि लाडू पटकन वळले जातात. त्यामुळे वरून आपल्याला तूप वगैरे घालण्याची गरज भासत नाही. इथे मी हाताने हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. इथे आपण गूळ बारीक चिरून घेतलेला आहे, पण यामध्ये अजून थोडे खडे आहेत, ते आपल्याला हाताने व्यवस्थित एकजीव होत नाही, त्यामुळे याला आपल्याला परत मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि गूळ आणि शेंगदाण्याचं कूट चांगलं एकजीव होईपर्यंत याला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सर कंटिन्यू फिरवायचा नाही, तर बंद चालू बंद चालू करून याला फिरवून घ्यायचं आहे. बघा, याला मी छान मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. अगदी 4 ते 5 वेळा मिक्सर चालू बंद चालू बंद करून याला फिरवून घेतलेलं आहे. गूळ आणि शेंगदाण्याचं कूट छान एकजीव झालेलं आहे. आता याच पद्धतीने उरलेलं मिश्रणही मी मिक्सरमधून छान असं वाटून घेतलेलं आहे. आता हेही या ताटामध्ये मी काढून घेते. गूळ आणि शेंगदाण्याचं कूट छान एकजीव झालेलं आहे. बघा, याला छान असं बाइंडिंग आलेलं आहे. गुळाचा ओलावा असतो, चिकटपणा असतो, शिवाय शेंगदाण्यामधून तेलही रिलीज होतं. यामध्येच हे लाडू छान वळले जातात, त्यामुळे याला तूप वगैरे घालण्याची अजिबात गरज नाही. जर तूप घातला तर हे लाडू 8 ते 10 दिवसच टिकतात, नंतर याला वास यायला सुरुवात होते.
आता या मिश्रणाचे आपण लाडू बनवून घेऊयात. लाडू आपल्याला खूप मोठा बनवायचा नाही, तसाच खूप छोटा बनवायचा नाही, मध्यम असा लाडू आपल्याला बांधून घ्यायचा आहे. बघा, याला मस्त असं बाइंडिंग आलेलं आहे. अगदी सहज हा लाडू वळला जात आहे. बघा, मस्त असा आपला लाडू बनून तयार झालेला आहे. असा मध्यम लाडू आपल्याला बांधून घ्यायचा आहे, म्हणजे एक लाडू सकाळी खाल्ला तरी पोट भरेल. आता याच पद्धतीने मी उरलेलेही सर्व लाडू बनवून घेणार आहे. नवरात्र जवळच आलेलं आहे. नवरात्रीत ज्यांचे उपवास असतील त्यांनी पहिल्याच दिवशी हा लाडू बनवून ठेवला तर 9 दिवस हा रोज एक लाडू तुम्ही खाऊ शकता. तसंच मुलांना मधल्या वेळेत काही पौष्टिक खाऊ घालायचं असेल तर हा एक उत्तम पर्याय आहे. असे लाडू तुम्हीही बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच तुम्ही अजून टेस्टी किचनला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने इथे आपले सगळे शेंगदाण्याचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. मस्त असे शेंगदाण्याचे लाडू तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. शेंगदाणे आपण खमंग भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे हे लाडू अगदी 2 ते 3 महिने छान असे टिकतात. आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. परत भेटू अशाच एका पौष्टिक रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye.